सध्याचं राजकारण बाई, बाटली आणि पैसा या त्रिसूत्रीवर आधारित आहे. ते ज्यांना पैसे हवेत त्यांना पैसे दिले जातात, त्यांना विकत घेतलं जातं. ज्यांना बाई पाहिजे त्यांना हॅनी ट्रॅपमध्ये बरोबर अडकवलं जातं, त्यांना जे पाहिजे ते पुरवून त्यांना गळाला लावलं जातं. आणि जे बेवडे आहेत, म्हणजे संध्याकाळ होण्याची वाट बघतात, त्यांना दारूमध्ये, बाटलीमध्ये उतरवलं जातं. त्यांच्यासाठी पार्ट्या आयोजित केल्या जातात, अगदीच त्यांना वाटेल ते खायला प्यायला घातलं जातं आणि त्यांना, त्या लाचारांना विकत घेऊन त्याला आपल्या दावणीला बांधून हे राजकारण खेळलं जातं. आणि म्हणून सध्याचं राजकारण हे खूप विश्वासार्ह असं सांगता येणार नाही. म्हणजे कधी कुणाला बाई पुरवली जाईल, कधी कुणाला बाटली दिली जाईल, कधी कुणाला पैसे दिले जातील आणि कोणाला कधी गप केलं जाईल हे काहीही सांगता येत नाही. आणि ह्या अशा चिल्लर लोकांमुळे राजकारण आता पार बदनाम झालंय. म्हणजे विश्वास कुणावर ठेवायचा हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे राजकारण्यांची सध्याची विश्वासार्हता ही रसातळाला गेलेली आहे आणि जी कोणी विश्वासार्ह लोक आहेत ती मात्र राजकारणात कायमस्वरूपी टिकून राहणार आहेत. ही लोक कधी आली आणि कधी गेली, ज्यांचा एम हा त्रिसूत्री आहे, त्यांचं ध्येयच ही त्रिसूत्री आहे, बाई बाटली आणि पैसा, अशी लोक देणारे आणि घेणारेही राजकारणात फार काळ टिकत नाही. ती बदनाम होऊन अशा पद्धतीने राजकारणातून संपतात की त्यानंतर त्यांचा फक्त लोक तिरस्कारच करतात.